हाच धोका आहे. One nation one election, यांना सगळं वन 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 एकाधिकारशाही पाहिजे, सगळे एक. आपल्याला सुद्धा बरं वाटलेलं आधी, एक विधान एक निशान एक प्रधान, हो बाबा पाहिजे बरोबर, पण विधान म्हणजे यांचं जे काय होतं बुरसटलेल्या हिंदुत्वाचे विचार, ते आम्हाला मान्य नाही. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलेलं संविधान तेच आम्ही मानणार. एक निशाण म्हणजे तुमचं फडकं नव्हे तर आमचा डौलाने फडकणारा तिरंगा हे आमचं निशाण आहे. आणि एक प्रधान म्हणजे EVM आणि बोगस मतदारांनी निवडून आलेला नाही, तर लोकशाहीच्या माध्यमातून निवडून आलेला आमचा पंतप्रधान हे आम्हाला मान्य आहे. आणि तसंच ते आता जसं कमल हसन म्हणाला की यांना इंडिया नाही हिंदिया करायचंय, म्हणजे परत तिकडे मारामाऱ्या लावायच्या. आणि हे जेव्हा मी वाचलं तेव्हा माझ्याकडे रोज कोण ना कोणतरी येत असतं. बिहारची काही लोकं आली होती, त्यांना मी विचारलं, ते बोलले, साहब हे सच है. जसं आपल्याकडे या काही भाषा आहेत, कोकणी आहे, अहिराणी भाषा, आणखीन कुठली भाषा, प्रत्येक विभागाची एक एक वेगळी भाषा आहे, तशा बिहारच्या काही भाषा ह्या तर लुप्त झाल्या आणि तिकडे हिंदी जोरामध्ये आली. मग हे जेव्हा होतं, हिंदी विरुद्ध सुद्धा काही आमचा लढा नाही आहे, पण आता भाजपा जे करतंय, देशामध्ये फूट पाडण्याचं काम करतंय, तोडा फोडा आणि राज्य करा, हे यांचं जे काही चाललंय हे गाडण्यासाठी आपल्या हातामध्ये भगवा घेऊन आपल्याला पुढे जायचंय, म्हणून भगवा घ्यायचा आहे.